सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आत्ताच्या घडीचा. आजच एक बातमी आलेली आहे जी खळबळ किंवा एक ट्विस्ट देणारी बातमी असेल, होमगार्डची असेल. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकंदरीत 9000 होमगार्डची भरती जी गृहरक्षक दलामध्ये असतात, गृहरक्षक जवान म्हणून किंवा गृहरक्षक दल, ह्याच्यामध्ये जे होमगार्डची भरती आहे ती कित्येक वर्ष झालं पेंडिंग होती किंवा झालेली नव्हती. बाकी MSFचं वगैरे जॉईनिंग वगैरे सध्या चालूच आहेत महाराष्ट्रामध्ये. जे मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीसमधले वेटिंगची मुलं असतात ते त्यांना जॉईनिंग भेटतं. अशा पद्धतीनं होमगार्डचा विषय कशा पद्धतीनं आहे, जी बातमी आहे ती एक ट्विस्ट देणारी बातमी असल्याचं आपल्याला दिसून येणार आहे 100% की बाबा हे असंच का किंवा हे मध्येच का, याच्यावरती आज आपला व्हिडिओ आहे. सो आजच पडलेले आहे काही वेळापूर्वी आणि लगेचच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत. चॅनलवर जे नवीन असाल त्यांना सूचना आहे, आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जे कोण नवीन असतील त्यांनी पटकन करून घ्यायचं आहे. तुमची वेळ न घालवता लोकमतने एक परिपत्रक किंवा लोकमतने एक न्यूज दिलेली आहे, ती न्यूज काय आहे बघूयात आणि त्याच्यावरती आपलं काय मत आहे आपण आता ते बघणार आहोत. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की व्हिडिओच्या शेवटी याचं विश्लेषण झाल्यानंतर आपला एक्सपिरियन्स आणि ही मध्येच का हे आपण सांगणार आहोत. ओके, होमगार्डच्या 9000 रिक्त जागा भरणार असं मोठं हेडलाईन आहे आणि त्याच्या खाली मग बाकी सगळं दिलेलं आहे. लोकमतची बातमी आहे. कोल्हापूर, राज्यात गृहरक्षक दलात होमगार्ड रिक्त असलेल्या 9000 जागा भरण्याची प्रक्रिया लवकर सुरू होईल, लवकरच सुरू होईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. काही गुणांनी पोलीस भरती हुकलेल्या उमेदवारांना गृहरक्षक दलात संधी दिली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच होमगार्डचा आहार भत्ता वाढवण्याचा विचार सुरू आहे अशी माहिती गृहरक्षक दलाचे महासमादेशक रितेश कुमार यांनी दिलेली आहे. म्हणजे गृहरक्षक दलामध्ये जे काम करत होते त्यांना जो आहार भत्ता आहे तो 100 रुपये मिळत होता. तुम्हाला माहीत असेल कदाचित नसेल, 100 रुपये दिला जात होता, पण ते वाढवून आता काय करायचं आहे, वाढवण्यासाठी वेळोवेळी आपले जे गृहरक्षक दलातले जवान आहेत त्यांची मागणी होती, 100 रुपये दिला जात होता, हे सगळ्यांना माहीत आहे. कोल्हापुरातील गृहरक्षक दलाच्या कार्यालयात सोमवारी दिनांक 27 भेट देऊन त्यांनी कामाचा आढावा घेतलेला होता. जे कोणी महत्त्वाचे व्यक्ती होते ते जे कुमार होते ते रितेश कुमार यांनी. राज्यात गृहरक्षक दलासाठी 54,000 जागा मंजूर आहेत. बघा, राज्यात एकूण 54,000 जागा मंजूर आहेत, त्यापैकी माझ्या माहितीनुसार 45,000 गृहरक्षक दलामध्ये आता जवान तैनात आहेत, म्हणजे काय रुजू आहेत जे काम करतायत, आणि उरलेल्या 9,000 जागा ह्या रिक्त आहेत. ह्या 9,000 जागांवरती काम किंवा भरती जी आहे ती होणार आहे अशा पद्धतीनं. त्यापैकी 9,000 जागा रिक्त आहेत. रिक्त जागा भरल्यास पोलिसांना बंदोबस्तात मदत होणार आहे, यासाठी रिक्त जागांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे असं सरळ सरळ सांगितलेलं आहे, असे रितेश कुमार यांनी सांगितले. नवीन पदभरतीची अंतिम मंजुरी मिळताच पुढील प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे बाकी सगळं तयार आहे, अंतिम मंजुरी फक्त बाकी आहे. ठीक आहे.
सध्या होमगार्डना कामाच्या दिवसाचे 670 रुपये मानधन दिले जाते. होमगार्डला 670 रुपये मानधन आहे. ओके, त्यात आणि 100 रुपये आहार भत्ता दिला जातो. आहार भत्ता वाढवण्याची मागणी सुरू होती. त्यानुसार आहार भत्त्यात वाढ करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून लवकरच यात वाढ होईल असा विश्वास रितेश कुमार यांनी व्यक्त केलेला आहे. ओके, आता आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण देणार, हे एक बातमी त्याच्यातच आहे. होमगार्डना आपत्कालीन मदतीचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. विशेषतः पूरस्थितीत नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करणे, त्यांना पाण्यातून बाहेर काढणे, मदत केंद्राची उभारणी करणे या कामांचे प्रशिक्षण देण्याची सूचना रितेश कुमार यांनी दिल्या आहेत. त्यानुसार होमगार्डना प्रशिक्षित केले जाणार असल्याची माहिती समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी सांगितलेलं आहे. आता ही कोल्हापूरची बातमी आहे आणि कोल्हापूरमध्ये एका वर्षात दोन दोन वेळा पूर येतोय, कारण मी स्वतः कोल्हापूरचा आहे. जेवढी मनुष्यबळ लागतील तेवढी सुद्धा आम्हाला कमी पडतात. आम्ही बघितलेलं आहे NH4 national हायवेपर्यंत आमच्या पंचगंगा नदीचं पाणी पूर्ण ब्लॉक करून टाकतं. पूर्ण पूरस्थिती ही वेगळी आहे. आम्ही कित्येक वर्ष झालं या भागातल्या आमच्या भागातल्या लोकांना मनुष्यबळ तर आहेत, सरकारच्या वेगवेगळ्या डिफेन्स येतातच, NDRF आहे, आपलं होमगार्ड आहेत, MSF जवान आहेत, परत व्हाईट आर्मीसुद्धा आपल्या कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात तैनात आहे. त्यांनीसुद्धा खूप सारी मदत आमच्या कोल्हापूरला केलेली होती. जवळजवळ खूप सारा विषय आहे कोल्हापूरला, एका वर्षात दोन दोन वेळा पूर येतो, त्यामुळे इथं ते गेलेले होते जे कोणी अधीक्षक आहेत ते. सो अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषय याच्यामध्ये ट्विस्ट येणार आहे किंवा हे भरतीचा काय विषय आहे. एकंदरीत 54,000 जागा रिक्त असताना 45,000 रुजू आहेत आणि उरलेल्या 9,000 जागा हे गेल्या कित्येक वर्षापासून मागणी होत होती. काही विद्यार्थी मला पर्सनली विचारत होते की सर होमगार्डची भरती कधी होणार आहे, होमगार्डची भरती कधी होणार आहे, कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला काम करायला भेटतं वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं पूर्ण आराखडा तयार आहे, फक्त भरती प्रक्रियेला मंजुरी बाकी आहे. ही जी बातमी आहे ती टोटली वेगळी आहे, ट्विस्ट देणारी आहे. ही भरतीमध्येच का असेल हा विषय, त्याच्यामध्ये मनुष्यबळाची कमतरता किंवा जो काही पोलीस बांधवावरती ताण आहे पोलीस डिपार्टमेंटवरती, गृह विभागाच्या, सो त्याच्यावरती जो ताण आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की याच्यावरती ताण आहे आणि हा ताण कुठेतरी कमी होईल असं त्याचं मिनिंग आहे. मग त्यासाठी MSF पण आहे, गृहरक्षक दल पण आहे, ते एकमेकाला मदत करत असतात आणि त्याच्यामुळे बाकीचे जे काम असतं ते पार पडत असतं. आता हा विषय खूप महत्त्वाचा, कारण की गेले किती दिवस झालं पोलीस भरतीचा विषय होत चालू आहे आणि हा चालू असताना हे मध्येच का पडला हा विषय खूप वेगळ्या पद्धतीनं येऊ शकतो. कारण की जर पोलीस भरती लांबणी ठेवली आणि जर होमगार्डची भरती पहिला घेतली तर पोलीस भरतीपेक्षा होमगार्ड हे फास्ट पद्धतीने रुजू होऊ शकतात. ओके, मग सरकारला नेमकं काय करायचं आता हे त्यांच्या डोक्यात आहे होमगार्डच्या बाबतीत, कारण की माझी अपडेट होती की ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवायची. होमगार्ड भरती 9,000 म्हणजे भरपूर जागा आहे, त्यापैकी 4,500 5-6 हजार जरी भरल्या तरी सुद्धा ही मोठी भरती आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, आणि प्रत्येक जवानला आपल्या जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधीही मिळते, त्यामुळे मुलं याच्याकडे प्रतीक्षित आहेत, ज्यांचं वय निघून गेले वगैरे वगैरे, त्या लोकांसाठी होमगार्ड हे बेस्ट ऑप्शन आहे, सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती जर आता पुढे गेली कदाचित, कारण की बाकी ऑफिशियल अजून कोणत्याही पद्धतीने अनाऊन्समेंट नाही आहे पोलीस भरतीबद्दल. फक्त फक्त 3 परिपत्रक नाचतात महाराष्ट्रामध्ये, ती फक्त SRPF, Gondia आणि कोल्हापूरचं. आता हे पण कोल्हापूरचंच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 3 घटकामध्ये सुद्धा 3 गटांमध्ये सकाळी जसं मी सांगितलं एकंदरीत 19 गट आहेत SRPFचे आणि 19 गटांमध्ये फिजिकल होणार आहे. त्यापैकी 3च जिल्ह्यांचे 3च गटांचे ऑफिशियली परिपत्रक बाहेर पडलेले आहेत, ते पण टेंटेटिव्ह डेट, फिक्स डेट नाही आहे अशा पद्धतीनं. सो काय होणार आहे हा विषय खूप महत्त्वाचा होता. ओके, त्यातच आज गृहविभाग याचे गृहरक्षक दलाचा जो विषय आहे, होमगार्डचा विषय, तो पडलेला आहे. मग आता सगळ्यांच्या मनात डोक्यात प्रश्न येणार, जर होमगार्डची भरती झाली तर मग पोलीस भरती लांबणी जाणार का? शक्यता आहे, काय पण होऊ शकतं महाराष्ट्रात, काय सांगता येत नाही. पण तुमची तयारी हे 100% होणार आहे, कारण की 17,000 जागा आहेत त्या 100% भरून घेतील. जसं मी सांगितलं तुम्हाला, कमीत कमी फिजिकलपासून डॉक्युमेंट चेकिंग आणि बाकी पेपर, परत सिलेक्शन, मेरिट लिस्ट, मेडिकल, परत डॉक्युमेंट चेकिंग फायनल, बाकी सगळं ट्रेनिंग हे पूर्ण करायला एका भरतीला कमीत कमी 2.5 वर्ष लागतो. कमीत कमी 2.5 वर्षाची प्रक्रिया पूर्ण व्हायला लागते तर तुम्हाला जॉईनिंग भेटू शकते. मग ह्या 2.5 वर्षामध्ये जी काही आता जे पोलीस भरतीची किंवा पोलिसांना जी मनुष्यबळाची गरज आहे ती कुठून भरणार? मग MSF आहे आणि त्यासोबत गृहरक्षक दलसुद्धा आहे. मग ही जी भरती आहे ती कित्येक वर्षापासून पेंडिंग होती किंवा केलेलीच नव्हती, अशा पद्धतीने आता ही मध्येच आलेली आहे. त्यामुळं हा विषय जर थोडा अगोदर असता, ज्यावेळी पोलीस भरती पडली त्यावेळी जर हे होऊन गेली असती तर कदाचित कुठेतरी त्याचा काही वाटलं नसतं. पण आता लगेचच ही जी बातमी आली आहे, आता पोलीस भरती होऊ घातलेली आहे, ग्राउंड थोड्या दिवसात चालू होण्याची शक्यता आहे. जर पाऊस वगैरे नाही पडला तर कदाचित चालू होणार 100%. पण हे मध्येच आल्यामुळे मुलांच्यामध्ये 100% संभ्रमावस्था ही होणार म्हणजे होणार, कोणाची नाही होऊ शकणार. सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. पण ही भरती जर मध्ये झाली तर कदाचित पोलीस भरती पुढे जाऊ शकते याची नोंद घ्यायची आहे, कारण की पावसाळा वगैरे आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती डिपेंडिंग आहेत. लगेच एक महिन्यानं परत आचारसंहितेची शक्यता आहे जोरात. त्यामुळे एकंदरीत हे गृह विभागाचा विषय खूप महत्त्वाचा होता जे तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, कारण की याच्यामध्ये जर भरती झाली तर कदाचित 5-6 हजार जवान जर घेतले तरीसुद्धा प्रत्येक जिल्ह्याला काही समथिंग जागा मिळतील, टेंटेटिव्ह जागा मिळणार आणि त्या जागा जर तिथं झाल्या तर कदाचित त्यांना सहकार्य भेटेल. हा विषय खूप महत्त्वाचा होता. सो चॅनल जर नवीन असाल तर विनंती आहे, ही अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. पण ही बातमी जर सकारात्मक आणि पुढे जाऊन जर लवकर ह्याला परमिशन भेटली, अंतिम काय म्हणतात त्याला, परमिशन, अंतिम परवानगी भेटली तर कदाचित पोलीस भरतीवरती याचा 100% परिणाम होण्याची शक्यता दाट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो बघूयात कशा पद्धतीने ट्विस्ट येतो याच्यामध्ये. गेले 2-3 तारखेपर्यंत जर हॉल तिकीट नाही आलं तर समजून जायचं SRPFची सुद्धा फिजिकल लवकर होऊ शकत नाही आहे. जसं मी अगोदर सांगितलं होतं तुम्हाला की बाबा 1-2 तारखेपर्यंत आपण वेट करूयात. 2 तारखेला मी फिक्स सांगेन तुम्हाला की कशा पद्धतीनं आपलं जे SRPFचं ग्राउंड आहे ते होणार की नाही होणार हा विषय. पण तुमचं प्रॅक्टिस हे 100% डे बाय डे हे तुम्ही द्यायचं आहे. कधी पण फिजिकल होऊ दे, मी आधीच सांगितलेलं आहे, कारण की हे जे आहे ते कोणाच्या हातात नाही. हे जे आहे ते राजकारण आणि क्लायमेट ह्या दोन्हीवरतीच डिपेंडिंग आहे. एकंदरीत काय होते ते आपल्याला नंतर बघायचं आहे. पण जे गृहरक्षक दलाची बातमी आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच केलेली आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, जिथे की तुम्ही आपल्या हेडलाईनच्या खाली चॅनलच्या मोर म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केलं तर खाली तुम्ही डायरेक्टली आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाताय. टेलिग्राम चॅनलवरती गेला की खाली जॉईन म्हणून बटन येतो, तर तुम्ही जॉईन करायचं आहे, जेणेकरून सगळे इन्फॉर्मेशन, सगळे अपडेट, सगळे कात्रण, सगळे GR, सगळी इन्फॉर्मेशन तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यापर्यंत आपण पोच करत असतो. समजलं? सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे. जाता जाता आज तागायत ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लवकरात लवकर पटपट करून घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो. ग्राउंड चालू ठेवा, 2 टाईम वर्कआउट चालू ठेवा, 5 किलोमीटरचंच वर्कआउट चालू केला. नंतर त्याच्यानंतर चालक भरती, बॅट्समन भरती आणि नंतर मग बाकीचे जे लोहमार्ग आणि कॉन्स्टेबल आहे ते एकत्र शेवटी होणार आहे. त्याला खूप वेळ असेल, एवढी याची नोंद घ्यायची आहे. एवढं मात्र 100% सांगू शकतो. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.